तर बघा, आज आपण रव्यापासून काय बनवणार आहोत. तर नक्कीच फक्त एक वाटी रवा, एक वाटी मैद्यापासून आपण वेगळी रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे हा, वेगळ्या पद्धतीने आहे. जशी तुम्ही माझ्या रव्याच्या मिठाईला पसंती दिली तशीच ह्या मिठाला पण ह्या मिठाईला पण माझ्या पसंती देणार ही शंभर टक्के मला खात्री आहे. माझी यूट्यूब फॅमिली नक्कीच नक्कीच ह्या व्हिडिओला पण जास्तीत जास्त शेअर करणार आहेत आणि तेवढा सपोर्ट पण करणार आहे, मी मला शंभर टक्के खात्री आहे. तर चला यूट्यूब फॅमिली, आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी पहिली रव्याची मिठाई हा व्हिडिओ टाकलेला, खूप सारा सपोर्ट दिला मैत्रिणींनो. माझ्या त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद माझ्या मैत्रिणींनी दिला, माझ्या वाय टी फॅमिलीने दिला. त्यामुळे माझ्या वाय टी फॅमिलीचे आणि माझ्या खास मैत्रिणींचे खूप सारे आभार मैत्रिणींनो. तर आज ती पण मी रव्यापासूनच बनवलेली मिठाई आणि आज पण एकदम वेगळ्या पद्धतीने सणावारासाठी तुम्ही बनवू शकता किंवा तुम्हाला म्हणजे जसे काय गोडाचा पदार्थ आवड आवडत असेल तुम्हाला तर ती रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तर काय रेसिपी आहे, मी तुम्हाला आज कोणती रेसिपी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर, खूप युनिक आहे, वेगळ्या पद्धतीने आहे. तर नक्की बघितल्यानंतर भरपूर मी पहिला जो व्हिडिओ टाकलेला मैत्रिणींनो, रव्याची मिठाई टाकलेली, तर खूप छान अशा कमेंट्स आल्या त्या व्हिडिओला, खूप छान छान कमेंट्स आल्या मैत्रिणींनो, तर खूप छान वाटलं. तर चला म्हटलं एक वेगळ्या पद्धतीने, अजून वेगळ्या पद्धतीने आपला एक अशी वेगळी आपण रेसिपी आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करूया. खूप छान छान कमेंट्स आल्या त्या मै म्हणजे त्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट्स आल्या. ज्यांना नाही कळत त्यांनी केल्या कमेंट्स, काय करायच्या त्या केल्या, कारण व्हिडिओ मोठा होता, रेसिपी मोठी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ पण मोठा झाला होता मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी सॉरी बोलते. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ती तो व्हिडिओ म्हणजे एवढा व्हायरल झाला, खूप व्हायरल झाला आणि प्रत्येक म्हणजे ज्या ख मैत्रिणी ज्यांना खरंच जेवणाची जेवण बनवायची आवड आहे, ज्या खरंच सुगरण आहे, तर त्यांनी ती रेसिपी नक्कीच ट्राय केलेली आहे, सगळ्यांनी केली, आम्ही नक्कीच करून बघणार. आणि मला नंतर कमेंट्स पण आल्या की आम्ही ती रेसिपी बनवून बघितली, खूप छान झाली. तर म्हणजे एवढे छान छान जेवणासाठी तुम्ही वाई जेवणाला वाईट बोलू नका. कोणी प्रत्येकाच्या पद्धत वेगवेगळी असते जेवण बनवायची म्हणा, कोणतीही रेसिपी बनवायची तर तुम्ही जेवणाला आपण जेव आपण कष्ट करतो, सगळं जेवणासाठी करतो मैत्रिणींनो. समजा मैत्रिणीच असतात, आपण म्हणतो जेंट्स लोक नाही असे कमेंट्स करत, लेडीजच असतात. आपण जेवणासाठी किती खटपट करतो, पोटासाठी किती खटपट करतो आणि तुम्ही त्याच जेवणाला नावं ठेवतात. असं नाही करायचं मैत्रिणींनो. जेवणाला कधीच, प्रत्येकाची बनवायची पद्धत असते, प्रत्येकाचं वेगवेगळं हे असतं, त्याच्यामुळे अशा कमेंट्स नाही करायच्या, जेवणासाठी तरी नाही करायच्या की काय आहे असं आहे तसं आहे, बिलकुल नाही, असं नका करू मैत्रिणींनो. व्हिडिओ बघत जा, बनवून बघत जा तुम्ही, छान असतात रेसिपीज माझ्या, चांगल्या असतात, करून बघत जा तुम्ही रेसिपी. ही रेसिपी पण त्यापेक्षाही भारी रेसिपी तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. खूप छान सपोर्ट दिला त्या व्हिडिओला, तसंच ह्या व्हिडिओला पण सपोर्ट द्यायचा. इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मला त्या व्हिडिओवर खूप बोलायचं होतं मैत्रिणींनो, म्हणजे अशा चांगल्या चांगल्याच कमेंट्स आलेल्या त्याच्यावरती भरपूर अशा, पण काही काही कमेंट्स वेगवेगळ्या पद्धतीने आल्या, तर म्हणून मला व्हिडिओ करायचा होता पण मी नाही केला. जाऊ दे म्हटलं, आपण करतात असे थोडी लोकं असतात, पण जास्त लोक आपले यूट्यूब फॅमिली आपली जास्त प्रमाणात चांगले, त्याच्यामुळे मी काही बोलले नाही, वेगळा व्हिडिओ नाही बनवला. तर जाऊ द्या, त्यांना इग्नोर करायचा आपण. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गोडाची रेसिपी तुम्ही नक्की सणावारासाठी रेसिपी बनवू शकता. इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला रवा. इथे मी रवा टाकून घेतलेला आहे बघा. तुमच्याकडे कोणताही असेल तुम्ही वापरू शकता, जाड बारीक कोणताही. मी जाड रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मी मिक्सरला फिरून घेते. तर एक वाटी रवा आणि अर्धी वाटी साखर मी मिक्सरला फिरून घेतलेली आहे बघा. एकदम बारीक फिरून घ्यायची मैत्रिणींनो, आपलं जसं पीठ असतं त्याप्रमाणे, कारण आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे बघा. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक असं फिरवलेलं आहे मी. तर आता आपण दुसरी स्टेप करूया. तर आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, आपल्याला अशी चाळणी घ्यायची आहे. आता आपण जो रवा आणि साखर मिक्सरला फिरून घेतलेली मैत्रिणींनो, ती आपल्याला याच्यामध्ये टाकून आणि चाळून घ्यायची आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेते. बारीक झाले ना मिक्सरला, त्याच्यामुळे चिटकल्या गेलं इथे. तर चमच्याने आपण काढून घ्यायचं इथे. करून बघा मैत्रिणींनो, खूप छान होते. अगदी तुम्ही सणावारालाही बनवू शकता आणि इतर वेळेलाही तुम्ही बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. तर आपल्याला हे असं चाळून घ्यायचं आहे चाळणीने. आता याच्या गाठी राहिलेल्या आहेत त्या चमच्याने अशा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मैत्रिणी मला कॉमेंट करत जा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आता आपण रवा आणि साखर चाळून घेतलेले आहे मिक्सरला फिरून. एकच वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. एक वाटी रवा, एक वाटी मैदा, अर्धी वाटी साखर. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे आपण बेसन टाकूया. बेसन पीठ किंवा चण्याचं पीठ बोलू शकता याला तुम्ही, ते आपण टाकून घेणार आहोत. मी ते दोन चमचे टाकून घेते.
आता याच्यामध्येच आपण थोडासा आपण सोडा टाकणार आहोत मैत्रिणींनो. तर बघा एवढासा टाकायचा चिमटीभर. आता हे आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सगळं चाळून झालेलं आहे. परत मी एकदा सांगते तुम्हाला, एक वाटी आपण रवा घेतलेला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, दोन चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, चिमटीभर आपण खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही एकदा करून बघा ही रेसिपी, नंतर कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये सांगा, मस्त लागते. मी दिवाळीचे व्हिडिओ टाक म्हणजे रेसिपी टाकणार नाही मैत्रिणींनो, नाहीतर माझी म्हणजे सुरुवात झालेली दिवाळी बनवण्यासाठी. म्हणजे कसं आता दिवाळी चालू आहे तर भरपूर अशा आपल्या ज्या गृहिणी असतात, म्हणजे सगळेच आपण बनवतो दिवाळी, तर सगळे बघतात व्हिडिओ, तर मी नाही आम्ही बनवणार आहे काही प्रॉब्लेम झाल्यामुळे. आता हे व्यवस्थित असं सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. तूप वितळून घ्यायचं आहे आणि एकदम नॉर्मल टेम्परेचरला करायचं आहे आपल्याला. इथे तूप टाकून घेते मी. तुम्ही तूप खात नसाल तर इथे तेलाचाही मैत्रिणी तुम्ही वापर करू शकता, असं काय नाही, तूपच टाकलं पाहिजे असं नाही. तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता किंवा तेलातही तळ नंतर आपण जे करणार आहोत तिथेही तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर आता आपण हाताने मिक्स करूया मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे तूप टाकलेलं आहे ना ते सगळ्याला असं लागलं गेलं पाहिजे आणि पिठा पिठाचा असा गोळा झाला पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. मी काय काय साहित्य वापरलंय आणि किती प्रमाणात वापरलंय ते तुम्हाला कळेल. तर छान असं सगळ्याला लागलं पाहिजे. अशा रेसिपी बनवायच्या ना मैत्रिणी वेळ पण लागतो. तुम्ही बोलतात व्हिडिओ मोठा होतो, नाही मैत्रिणींनो, कसं आपण एकदा आपल्याला कसं कोणी बोलून रेसिपी आपल्याला कळत नाही, आपण जेव्हा समोर रेसिपी बघतो तेव्हा आपल्याला कळतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे व्हिडिओ अशा रेसिपी असल्या असल्या तर व्हिडिओ होता थोडा मोठा होतो, तर टेन्शन घेऊ नका माझ्या मैत्रिणींनो. बघा, आणि सुगंध खूप छान येतो याचा. या दिवाळीला नक्की तुम्ही तुमच्या फराळामध्ये ही रेसिपी पण ट्राय करा. म्हणजे एक ठेवा पदार्थ.
तर बघा असं होतंय. आता आपण हे कशामध्ये मळणार आहोत ते पण बघा. झाले आता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे बघा झालेलं आहे. तर बघा व्यवस्थित असं सगळं पिठाला आपल्या तूप लागलेलं आहे. म्हणजे आपण ज्या ज्या वस्तू टाकल्या त्याच्यामध्ये व्यवस्थित असं सगळं लागलेलं आहे. आता इथे त्याच तुपाच्या वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला नॉर्मल घ्यायचं आहे. आता दूध एकदम टाकू नका मैत्रिणींनो, थोडं थोडं करून आपल्याला इथे दुधाचा वापर करायचा आहे. थोडं थोडं टाका. आता घट्टसर असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे बघा. तर व्यवस्थित असा हे पूर्ण हाताला चिपकतं मैत्रिणींनो, कारण त्याच्यामध्ये मैदा आहे, सगळी पीठ आहे आणि आपण जो रवा वाटलेला आहे ना मैत्रिणींनो तो पण एकदम बारीक वाटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे सगळं चिपकतं. व्यवस्थित असं हाताचं सगळं काढून घ्यायचं आहे. आता पूर्ण मळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखव. तर बघा इथे आपला मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. एकदम मस्त, खूप पातळ पण नाही मळायचं, आपण जसं शंकरपाळ्यांना मळतो ना मैत्रिणी त्याप्रमाणेच मळायचं. तुम्हाला अंदाज असेल तर दूध तसं टाका, मी एकदाच टाकलं बस झालं मला तेवढं दूध. तर बघा किती मस्त असा सॉफ्ट सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. आता तुम्ही काय करायचं, याला तुम्हाला हवा तो आकार देऊन बनवू शकता. तर आता याला आपण सहा ते सात मिनिट आपण ठेवून देणार आहोत रेस्ट करण्यासाठी. त्याला पण रेस्ट करू द्या, हो की नाही. आणि ह्या दिवाळीच्या फराळांमध्ये तुम्ही नक्कीच हा पदार्थ करून बघा मैत्रिणींनो, सगळ्यांनाच आवडणार. तर आता याच्यावरती मी प्लेट ठेवते आणि आपण दहा मिनिटांसाठी, तुम्हाला वेळ असेल चार पाच मिनिटांसाठी ठेवू शकता. तर आता मी सहा ते सात मिनिटांसाठी ठेवते, झाकण ठेवायचं.
तर चला, आपले पाच ते सहा मिनिट झालेले आहेत मैत्रिणींनो, आपण पीठ बघूया. वाव, मस्त, एकदम मस्त झालेलं. आता याला तुम्ही हवा तो आकार देऊन बनवू शकता. आता आपण मस्त असे जरासे वेगळे बनवूया. गेल्या वेळेस मी गोल आकार दिलेला, तर बघा असे बनवून घेऊया आपण सगळे. तर चला आता सगळे असे या शेपमध्ये आपण बनवणार आहोत. जेव्हा पूर्ण तयार होणार ना मैत्रिणींनो, खूप छान, म्हणजे टेस्टला एवढे भन्नाट लागतात ना, खूप छान लागतात आणि झटपट होतात, काही वेळ लागत नाही जास्त बनवायला त्याला. तुम्हाला हवे तर तुम्ही गोल पण बनवू शकता, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊन बनवू शकता. छोटे छोटे असे मस्त बनवून घ्यायचे आपल्याला. व्हिडिओ मैत्रिणींनो, व्हिडिओ जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब. आपल्या नवीन मैत्रिणी कोण चॅनलवर असतील नक्की प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. छान आहे, मस्त आहे, लहान मुलांसाठी पण हेल्दी पण आहे, छान आहे, करून बघा एकदा तुम्ही. मस्त असा आकार द्यायचा. चला आता मी सगळे बनवून घेते, नंतर दाखवते. शकता मैत्रिणींनो, आपले सगळे छान असे बनवून झालेले, मस्त असा आकार दिलेला आहे मी त्यांना. बनवताना असे एकदा हातावरती, कारण आपण त्याच्यामध्ये रवा पण वापरलेला आहे ना मैत्रिणींनो, थोडंसं चोळून घ्यायचं. बघा असे आकार बनवायचे झाले आहेत आपले, आता सगळे बनवून झालेले आहेत. मस्त वेगळी रेसिपी तुम्ही ट्राय करणार, एकशे एक टक्का गॅरंटी. बघा इथे बघा एवढे आपले तयार झालेले आहेत आणि दिसताना पण मस्त दिसत आहेत. सगळे बनवून घेतले. आता आपण पुढची स्टेप बघूया. चला कढई ठेवून घेतलेली आहे मैत्रिणींनो. आता इथे तुम्हाला तूप हवं असेल तुम्ही तुपाचा वापर करू शकता तळण्यासाठी, किंवा तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलामध्ये तळलंय तरीही चालेल. तर आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत, तुपामध्ये आवडते आम्हाला. इथे तूप टाकून घेते. आणि तुपाचं काय असतं मैत्रिणींनो, आपण जसं तेल कोणतीही गोष्ट तळायचं असेल ना, तेल आपण खूप असं कडकडीत गरम करतो, पण तुपाचं तसं नसतं. तूप आपल्याला नॉर्मली गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय तळायचं असेल तर लगेच तुम्ही तळण्यासाठी टाकू शकता. तर आपलं तूप गरम झालेलं आहे मैत्रिणींनो, तर आपण सुरुवात करूया. आपलं तूप गरम झालेलं आहे बघा.
आता एक एक करून हळूच सोडायचं, नाही तर तूप उडू शकतं. आता छान कमी गॅसवरती आपल्याला ब्राऊन गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कसला भारी सुगंध आहे ते सांगू तुम्हाला मैत्रिणींनो, मस्त एकदम. गॅस कमी ठेवायचा आहे, खमंग असे आतून, म्हणजे कसं जसं वरती तुम्ही गॅस जर फुल ठेवला वरतून काय होणार, गोल्डन दिसणार पण आतपर्यंत कच्चे राहणार ते. म्हणून आपल्याला कमी गॅसवरती पूर्ण आतमध्ये असे कुरकुरीत झाले पाहिजे. म्हणून आपल्याला तूप पहिलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर कमी गॅसवरती छान असे बा ब्राऊन गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहोत आपण. आणि परत एकदा सांगते मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगायला विसरू नका. आपला व्हिडिओला लाईक, आपला व्हिडिओ आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आता बस एवढेच झाले, एवढे म्हणजे एवढेच टाकते मी. तर थोडंसं थांबूया आपण. गॅस कमी ठेवा. तर बघा बिलकुल चिपकलेले नाही, काय नाही, मस्त आतपर्यंत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये मस्त असे तळायचे आहेत. गॅस कमी केलेला आहे मैत्रिणींनो मी. आणि मस्त अशा लेयर्स पण आलेल्या आहेत आणि खूप छान म्हणजे इतके बी फुगले पण आहे भरपूर मैत्रिणींनो ते. आपण फक्त चिमटीभर सोडा टाकलेला आहे पण ते मस्त झालेले आहेत एकदम. तर बघा एकदम फुगलेले आहेत मस्त. वा वा वा, मस्त एकदम. खायला तर कसले मस्त लागतील माहिती आहे. याच्यामध्ये तुम्ही वेलची पण टाकू शकता, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची टाकू शकता, याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आपण काही टाकले नाही, पूर्ण प्लेन बनवलेले तरी छान लागतात. आता मस्त तळू दे त्यांना, कमी गॅसवरती मस्त होऊ दे, आरामशीर होऊ दे, म्हणजे पूर्ण आतमध्ये आपले व्यवस्थित असे भाजून निघतील, तळून निघतील. लहान मुलांना खूप आवडणार मैत्रिणी, लहान मुलांनाच काय, आपल्याला ज्यांना खाण्याची आवड आहे त्यांना, मला तर खाण्याची भरपूर आवड आहे मैत्रिणी. तर आप ज्याला खाण्याची आवड असते त्याला जेवणाची पण आवड असते, बनवण्याची, आणि ते नक्कीच नवीन नवीन पदार्थ ट्राय करून बघतात.
मस्त एकदम. मलाच म्हणजे मला खूप खुशी झाली. म्हणजे जेव्हा आपला पदार्थ छान बनला जातो ना मैत्रिणींनो, आपण त्याच्या पाठी एवढी मेहनत घेतो आणि आपला पदार्थ जेवढा सुंदर बनतो, एवढा छान बनतो ना, तर आपली मेहनत पण गायब होते. आणि आपण हे कोणाला खायला देणार, कोणीतरी छान बोलणार, तर अजून आपल्याला छान असा आपण बोलतो ना बनवण्याच्या नवीन नवीन पदार्थ बनवायचा अजून आपल्याला उत्स्फूर्त असा हे येतो. फुगले पण छान आहेत मैत्रिणी. तुम्हाला मी एक काढू असं दाखवते बघा, खूप मस्त तुम्हाला जवळून दाखवते बघा, खूप मस्त झालेले आहेत मैत्रिणी. एकदा करून तर बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल मी परत परत बोलते का छान झाले. तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला टेस्ट पण कळेल आणि एकदम सोपं आहे. बघितलं ना तुम्ही, काही नाही जास्त मेहनत नाही त्याच्यामध्ये. खूप मस्त अशा लेयर्स आलेले आहेत, फुगलेले पण छान आहेत. आता मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत मैत्रिणींनो. आता आपण काढून घेऊया. ही पहिली बॅच आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा कसे झालेले आहेत, एकदम बिस्किट सारखे झालेले आहेत, एकदम हलके झालेले आहेत मैत्रिणींनो. आणि बघा तुम्हाला जवळून दाखवते कसे झालेले ते बघा, एकदम मस्त असे मोकळे झालेले, छान झालेले, पण तेलामध्ये बिलकुलही काहीच नाही बघा, असे झालेले आहेत. पूर्ण आतमध्ये छान भाजली पण तळली गेलेली आहेत आपली बघा. आता एका ताटामध्ये काढून घेते मी. आता आपण दुसरी बॅच टाकणार आहोत. गॅस कमी ठेवलेला आहे मैत्रिणींनो मी. आता ही दुसरी पण बॅच आपण टाकून घेणार आहोत. मस्त एकदम छान. केवड्याचं पान तू, कस्तुरीचं रान तू, बाहुळल्या मनाचं भान तू. मैत्रिणी तुम्हाला सांगू, चवीला मी थोडंसं आत्ता गरम गरम एक खाऊन बघितलं, म्हणजे एकच घास खाल्लेला आहे. आणि माझ्या मैत्रिणी बघतात आणि त्यांच्यासाठी नाही, खरंच मला खराब वाटतं. काय करणार, तुम्हाला काही खायचं असेल तर नक्कीच आपल्या घरी या, नक्कीच तुम्हाला मी बनवून देणार. कसले भारी झाले तुम्हाला सांगू मैत्रिणी, म्हणजे मी मी बनवले म्हणून नाही सांगत आहे, पण कसले मस्त झालेले आहेत.
वा वा वा, नुसतं हळुवारपणे हळुवारपणे आपल्याला असे पलटी मारून घ्यायचे आहेत. खूप हलके झालेले आहेत आणि फुगलेत ते नंतर हलके झालेले आहेत तेला तुपामध्ये. बघा आता सगळे आपले पलटी मारून झालेले आहेत. आता कमी गॅसवरती मस्त दुसरी बाजू आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. आता करू देत, होऊ दे त्याला आरामशीर. भीमाला लाभला मानपान मोठा, रमाई त्याच्या जगाचा वाटा. भीमाला लाभला मानपान मोठा, रमाई त्याच्या जगाचा वाटा. आणि मी गेल्या व्हिडिओमध्ये गाणं बोललेली, बाबासाहेबांची गाणी बोललेली. खूप छान छान कमेंट्स आल्या की तुमचा आवाज छान आहे म्हणून. तर म्हटलं चला थोडंसं गुणगुणूया आपल्या वायटी फॅमिलीसाठी. खूप सगळ्यांच्या कमेंट्स आल्या, छान आवाज आहे तुमचा ताई. हो, माझा आवाज छान आहे आणि मला गाणं बोलायला खूप आवडतं, आवडतं मला गाणं बोलायला. आणि कोणाकोणाला प्रॉब्लेम पण झाले कारण बाबासाहेबांची गाणी बोललेली आहे. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. आता आपली दुसरी बॅच पण तळून झालेली माहिती ना, ती काढून घेते मी.
बघू शकता कसे झाले. आता आपण टाकणार आहोत तिसरी बॅच. बघा, एकच वाटी रवा एक वाटी मैद्यामध्ये आपण किती मस्त असे चार ते पाच दिवस चहासोबत खाऊ शकता तुम्ही, असेही खाऊ शकता. माझा हा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. बाय.